जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त हिलिंग हँड्स फिजिओथेरपी आयुर्वेद सेंटरतर्फे आयोजित करण्यात आलेल्या तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
जागतिक फिजिओथेरपी दिनाचं औचित्य साधून डॉक्टर नेहा सिंग रोडा व डॉक्टर विनोद रोडा यांच्या हिलिंग हँड्स फिजिओथेरपी, ऑस्टिओपॅथी व आयुर्वेद सेंटरच्या वतीनं मोफत तपासणी शिबिराचं आयोजन दिनांक 7 सप्टेंबर रोजी त्यांच्या सेंटरमध्ये करण्यात आलं होतं. दरम्यान या आरोग्य तपासणी शिबिरार्थींच्या फिजिओथेरपी व पंचकर्म उपचारांवर दिनांक 7 सप्टेंबर 2025 ते 12 सप्टेंबर 2025 पर्यंत 30%पर्यंतची घवघवीत सूट देण्यात आली. दरम्यान विना गोळ्या, विना शस्त्रक्रिया फिजिओथेरपी उपचारांमध्ये अग्रगण्य असणारे युकेचे ॲडव्हान्स ऑस्टिओपॅथी कायरोप्रॅक्टिक उपचार करणारे एकमेव फिजिओथेरपिस्ट डॉक्टर नेहा सिंग रोडा यांनी गेल्या 14 वर्षांपासून सोलापुरात हिलिंग हँड्सच्या माध्यमातून भारतात 5 लाखांपेक्षा जास्त रुग्ण बरे केले आहेत आणि 1 लाखाहून अधिक मान, गुडघे, कंबर, स्पोर्ट्स इंजुरीच्या शस्त्रक्रिया टाळून रुग्णांना नवजीवन आणि जीवदान दिलं आहे. या मोफत तपासणी शिबिराचा लाभ अनेक गरजू रुग्णांनी घेतला. तसंच अनेक रुग्ण या फिजिओथेरपीच्या माध्यमातून आपण रोगमुक्त झाल्याचं आणि आपण सध्या आनंदी जीवन जगत असल्याचं सांगितलं. असंच वरचेवर तपासणी शिबिरांचं आयोजन करण्यात यावं अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. दरम्यान याविषयीची अधिक माहिती सुप्रसिद्ध डॉक्टर नेहा सिंग रोडा यांनी बोलताना दिली.
नमस्कार मित्रांनो, आज हिलिंग हँड्समध्ये वर्ल्ड फिजिओथेरपी दिनानिमित्त 8 सप्टेंबर 2025 ह्या दिवशी वर्ल्ड फिजिओथेरपी डे आहे आणि दरवर्षी 8 सप्टेंबरला फिजिओथेरपी डे साजरा करण्यात येत असतंय. त्याचप्रमाणे ह्या वर्षी हिलिंग हँड्समध्ये खूप मोठा भव्य शिबिर आयोजित करण्यात आलं असून आता शिबिर सध्या चालू आहे आणि खूप चांगला प्रतिसाद मला रुग्णांकडनं भेटायला लागला आहे. या शिबिरामध्ये आज मोफत तपासणी आहे. ज्यांना पण मणक्यांचे त्रास आहे, आजार आहेत किंवा ऑपरेशन झालेलं आहे तरी सुद्धा त्यांचा आजार कमी झालेला नाही, सांध्यांचा कुठला प्रॉब्लेम आहे, जॉईंट दुखत आहे, नी पेन आहे, स्पॉन्डिलोसिस आहे, स्लिप डिस्क आहे, असे वेगवेगळे रुग्ण माझ्याकडे आज तपासणी करून घेत आहेत. आणि सध्या हे शिबिरामध्ये खूप लांब लांबनं रुग्ण येत आहेत. कर्नाटकवरनं, आंध्रामधनं, पुण्यावरनं, मुंबईवरनं रुग्ण आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांनी त्यांची मोफत तपासणी करून घेतलेली आहे. आणि सर्वात चांगली गोष्ट हे आहे की जे रुग्ण ह्या शिबिरामध्ये तपासणी करून घेत आहेत त्यांना पुढील उपचारामध्ये 30% सवलत देण्यात आली आहे. तर हे खूप मोठी सुवर्ण संधी आहे रुग्णांसाठी. जे लोक उपचार अफोर्ड करू शकत नाही, त्यांच्याकडे काही पैशाची अडचण आहे, त्यांच्यासाठीच हे शिबिर आयोजित करण्यात आलं असून त्यांनी ह्या शिबिराचा नक्की लाभ घ्यावा हे माझी विनंती आहे. आणि ह्या जे ऑफर आहे 30% डिस्काउंट आहे ते 12 तारीखपर्यंत रुग्णांसाठी चालू आहे. तर जे पण रुग्ण शिबिरामध्ये आज येऊ शकले नाही किंवा येऊ शकत नाही त्यांना मी हे विनंती करते की त्यांनी ह्या डिस्काउंटचा लाभ घ्यावं आणि 12 सप्टेंबरपर्यंत 30% डिस्काउंट चालू आहे, तर त्यांनी ह्यांचा लाभ घ्यायला पाहिजे. शिबिर घेताना असं माझ्या लक्षात आलं आहे की बरंच रुग्णांना अजूनही फिजिओथेरपी खरी कशी असावी हे माहिती नाही. त्यांनी चुकीचे ठिकाणी कुठले पण गावठी उपचार जे हाडं बसवतात, जे डॉक्टर नसतात आणि त्यांनी नॉन प्रोफेशनल इंडिव्हिज्युअल असतात, त्यांच्याकडनं काही हाडं वगैरे मोडून घेतलेले आहेत, त्यांची त्यांना इजा झालेली आहे आणि काही दुष्परिणाम झालेले आहेत. तर माझी विनंती आहे रुग्णांना आणि रिक्वेस्ट आहे की कधी पण तुम्ही डॉक्टरांकडे जाताना, फिजिओथेरपिस्टकडे जाताना योग्य ती तपासणी करा, ते फिजिओथेरपिस्ट आहे की नाही. कुठले पण गावठी उपचारची बळी पडू नका, ह्याच्यावर तुमच्या शरीराला आयुष्यभरच्या दुष्परिणाम होऊ शकताय. तर योग्य सुशिक्षित फिजिओथेरपिस्टकडनंच तुमचा उपचार आणि तपासणी करून घ्या, तर आणि असले गावठी उपचार करून घेऊ नका. आणि आमच्याकडे नुसतं मशीन नाही तर UKची जे ऑस्टिओपॅथी आहे ते रुग्णांसाठी खूप चमत्कारी ट्रीटमेंट ठरून येत आहे. आणि असे रुग्ण ज्यांना डिप्रेशनचा त्रास आहे, अनिद्राचा त्रास आहे, TMJचे प्रॉब्लेम आहेत, जॉचे प्रॉब्लेम आहेत, असे पण रुग्ण आमच्याकडे तपासणी करून घेत आहे आणि त्यांच्या आजारापासून मुक्त होत आहेत. तर तुम्ही पण ह्या सुवर्ण संधीचा लाभ घ्या आणि 9561171888 वर नक्की कॉल करा. धन्यवाद.
या तपासणी शिबिराच्या वेळी डॉक्टर नेहा सिंग रोडा, डॉक्टर विनोद रोडा, डॉक्टर्स, वैद्यकीय कर्मचारी, अनेक प्रतिष्ठित व्यक्ती, मंडळी आणि रुग्ण उपस्थित होते.